आणि यानंतरची बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये कोरोनाचे एकवीस रुग्ण हे आढळलेले आहेत. नवी मुंबईकरांची चिंता वाढवणारी बातमी आहे. नवी मुंबईमध्ये कोरोनाचे एकोणीस रुग्ण आढळलेले आहेत. माफ करा, नवी मुंबईमध्ये कोरोनाचे एकोणीस रुग्ण आढळले आहेत. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन आता प्रशासनाने केलेलं आहे. नवी मुंबईमध्ये कोरोनाचे एकोणीस रुग्ण हे समोर आलेले आहेत. सध्या राज्याच्या विविध भागांमध्ये एक ते दोन कोरोना रुग्णांचे प्रकरणही समोर येत असतानाच आता नवी मुंबईमध्ये तब्बल एकोणीस रुग्ण हे समोर आलेले आहेत. त्यामुळं काळजी घेण्याचं आवाहन पालिकेनं केलेलं आहे आणि सोबतच प्रशासनानं केलेलं आहे. नागरिकांना काळजी घ्यावी आणि कोरोना रुग्णांची संख्या ही एकोणीस वरती गेलेली आहे. त्यामुळं नवी मुंबईकरांसाठी ही चिंता वाढवणारी बातमी म्हणावी लागेल. घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. नवी मुंबईमध्ये कोरोनाचे एकोणीस रुग्ण हे समोर आलेले आहेत. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, नवी मुंबईमध्ये एकोणीस कोरोना रुग्ण समोर आलेले आहेत. प्रशासनानं काय आवाहन केलेलं आहे आणि याबाबतची काय माहिती दिली आहे?
नक्कीच श्रेयस, नवी मुंबईत एकोणीस कोरोनाचे रुग्ण जे आहेत ते आढळून आलेले आहेत. तब्बल एकवीस रुग्णांची जी आहे ती R T P C R चाचणी करण्यात आली होती आणि त्यामध्ये जे आहे एकोणीस रुग्ण जे आहेत ते कोरोनाबाधित आढळून आलेले आहेत. एकंदरच नवी मुंबई नवी मुंबई पालिका प्रशासन, आरोग्य विभाग असेल, सर्वच विभाग जे आहेत ते सतर्क झालेले आहेत, अलर्ट मोडवर आलेले आहेत. कोरोना वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता प्रशासनानं घाबरून नागरिकांना घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते नागरिकांना केलेलं आहे. श्रेयस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातम्यांसंदर्भातले अपडेट जाणून घेऊ.